NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या 8 दिवसापासून अवकाळी पावसाने अक्षरशः हाहाकार सुरू केला असून त्यामुळे शहरातून वाहणारी सीना नदी ही दुथडी भरून वाहत आहे. महापालिकेने पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करण्याची कामे हाती घेतली, परंतु ही नालेसफाई कुठेच झालेली नसून ती फक्त फोटोपुरती झाली की काय असा आरोप शिवराष्ट्र पक्षाने केला असून नालेसफाई न झाल्याने अहिल्यानगर शहरातील सीना नदीला गेले 2 दिवसापासून पूर येत असून या पुराचा पाणी पुलावरून वाहू लागल्याने नागरिकांना त्या मार्गाने रस्ता वाहतूक करण्यास अडथळा ठरत आहे. 2 दिवसापासून नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक पुलावरून पाणी सुरू असल्याकारणाने ठप्प झाल्याचे क्षेत्र पाहायला मिळते. त्यातच आज सकाळी वारुळाचा मारुती पर्यायी रोड आहे. या पर्यायी रोडवर देखील नदीच्या पात्रामध्ये मोठी जलपर्णी असल्याकारणाने पाणी थोपवले व त्यातून गर्दी पुलावर पाणी वाहू लागलं. त्यामुळे ही जलपर्णी काढण्याचे काम महापालिकेचे आहे, परंतु महापालिकेने पावसाळ्यापूर्वी कोणतीही जलपर्णी काढण्याचे काम न केल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे. एकीकडे महापालिका आयुक्त हे नालेसफाई, ओढेसफाई स्वच्छ झाल्याचा दावा करतात, तर दुसरीकडे उलट चित्र पाहायला मिळते. त्यामुळे लवकरात लवकर नालेसफाई व्हावी, अन्यथा शिवराष्ट्र पक्षाच्या वतीने उपोषण करण्याचा इशारा शिवराष्ट्र पक्षाचे प्रमुख संतोष नवसुपे यांनी दिला आहे.
आज नगर शहरामध्ये 7 ते 8-10 दिवसापासून अवकाळी पाऊस हा सुरू आहे आणि हा पाऊस येत असताना महानगरपालिका ही गेली 10 ते 15 वर्षापासून ओढे नाले साफ करण्याचं या ठिकाणी काम करते. तसेच नगर शहरातील अंतर्गत जे काही नाले आहेत त्याही साफसफाईचं काम महानगरपालिका करत असते आणि हे काम करत असताना या कामावर कुठल्याहीच CSI झालं, SI झालं, घनकचरा प्रमुख, त्यानंतर बांधकाम विभाग, अशा सगळ्या लोकांचं एक चांगलं सुंदर असं त्या ठिकाणी लक्ष पाहिजे, त्या ठिकाणी नियंत्रण पाहिजे. आम्ही ज्या वेळेस ज्या ज्याही ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलं तर आम्ही ह्या लोकांना, अधिकाऱ्यांना तसेच त्यांना सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी संपर्क साधतो, पण कुणी कुणाचे फोन स्विच ऑफ असतात, कुणी जागेवर नसतं, अशा बहुतांशी त्या ठिकाणी त्रुटी आढळल्या. जर हे जागेवर नसले तर मग ज्यांना कामं दिलेले आहेत, ज्यांना त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिलेले, ते लोक तरी त्यांच्यावर वचक कशा पद्धतीने बसणार? हा एक या ठिकाणी आम्ही वारंवार प्रश्न त्यांना समजून सांगत असतो. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर संपूर्ण जी काही सीना नदी असेल, ओढे नाले असतील, तसेच अंतर्गत काही नाले असतील, जेसीबीने गाळ काढला जातो, तिथल्या तिथंच सरकवला जातो. मग तो जर गाळ यांनी जर त्या ठिकाणी 10 ते 15 किलोमीटर अंतरावर नदीच्या बाहेर जर त्या ठिकाणी कुठंतरी टाकला उपनगरामध्ये आणि त्या गाळाचं जर त्याच्यानंतर प्रक्रिया करून त्याचे जर खत निर्माण केलं तर ते दोन्ही प्रकारे कामाला येतील. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेला वारंवार सांगतोय, पण महानगरपालिका काय करते, ते गाळ तो तसाच ठेवते. शेवटी असं होतं, तो तिथं सरकलेला गाळ मोठा पूर आल्यानंतर परत तो त्या पात्रामध्ये येतो आणि लोकांच्या घरामध्ये परत पाणी शिरलं जातं. त्याच्यानंतर नदीपात्रामध्ये मोठमोठे अतिक्रमण, मोठमोठे बिल्डिंगी उभा आहेत. मग तुम्ही जर त्या ठिकाणी जर 41 ओढे नाले जर तुम्ही जर साफसफाई करतायत तर मग ती कुठली साफसफाई करते हाही नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. मग तुम्ही ते अतिक्रमण का काढत नाही? जर ते जर अतिक्रमण काढले तर खुल्या मनाने त्या ठिकाणी पाणी वाहत जाईल आणि त्या ठिकाणी उद्या मृत्युमुखी कुणी पडणार नाही. त्याच्यानंतर स्टेशन रोडमध्ये जे काही अमरधाम आहे त्या अमरधामामध्ये पण दयनीय अवस्था आहे. त्या अमरधाममध्ये मोबाईलच्या स्टार्चमध्ये अंत्यविधी करावा लागतो, लाईटी नाहीत त्या ठिकाणी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जे अर्भकं असतात त्या मृत्युमुखी पडलेले त्या ठिकाणी जे काही आपण अंत्यविधी करतो त्याला सुद्धा सोय नाही. त्याच्यानंतर जो अवयव जो मृत्युमुखी पडलेला जे प्रेत असतं त्याचा अवयव हिंस्र प्राणी घेऊन जातात, त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहावं लागतं. अशा आम्ही वारंवार त्या ठिकाणी आयुक्त साहेबांना त्या ठिकाणी आम्ही निवेदने दिलेले आहेत. पंकज जावळे साहेब यांना सुद्धा त्या ठिकाणी निवेदन दिलेले, पण अद्यापपर्यंत कुठलंही त्या ठिकाणी काम झालेलं नाही. तरी येत्या काळात जर यांच्याकडून जर काम झालं नाही तर शिवराष्ट्र सेना त्या ठिकाणी आमरण उपोषणास बसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.